शेतकरी कामगार पक्षाचा 77वा वर्धापन दिन उरण तालुक्यातील जासई येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या मेळाव्यानिमित्त पक्षाचे ज्येष्ठ नेते व सिडको विरोधातील 70च्या आंदोलनातील हुतात्म्यांना अभिवादन करण्यात आले. या निमित्त प्रमुख पाहुणे म्हणून सत्यशोधक कम्युनिस्ट पार्टीच्या नेत्या कॉम्रेड प्रतिभा परदेशी उपस्थित होत्या. कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना त्यांनी सांगितले की भांडवलदारांच्या फायद्याचे स्वातंत्र्य आम्हाला नको. महाराष्ट्राला घडवण्यासाठी शेकापने रक्त सांडलेले आहे, हे आम्ही कदापि विसरणार नाही. सत्तेत बसलेलं सरकार हे लोकशाहीचे मारेकरी सरकार आहे, असे प्रतिपादन परदेशी यांनी केले. यानिमित्त शेकापचे रायगड जिल्ह्याचे खजिनदार तथा युवा नेते प्रीतम म्हात्रे यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधताना सांगितले की यशस्वी शिंदेच्या मारेकऱ्याला भर चौकात फाशी द्या, ही मागणी आम्ही केली आहे. तरुणांना येणाऱ्या विमानतळावर नोकऱ्या कशा भेटतील याचे प्रयत्न व प्रशिक्षण शिबिराचे आयोजन आम्ही करत आहोत. लाडक्या बहिणीला 1500 रुपये नको तर तिला संरक्षण द्या, ही विनंती या वर्धापन सोहळ्यानिमित्त मी सरकारला करतो, असे सांगितले. याप्रसंगी शेकापचे युवा नेते आस्वाद पाटील, माजी आमदार बाळाराम पाटील, उद्योजक जे. एम. म्हात्रे, शेकापचे रायगड जिल्हाध्यक्ष तथा युवा नेते प्रीतम म्हात्रे, पनवेल जिल्हा चिटणीस गणेश कडू, जासई ग्रामपंचायत सरपंच संतोष घरत, कामगार नेते रवी घरत, युवा नेते रमाकांत म्हात्रे यांच्यासह असंख्य पदाधिकारी व हजारो कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वप्रथम मी माझ्या तमाम लाभपात्र कार्यकर्त्यांना, नेत्यांना आणि सगळ्यांना मनापासून 77व्या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देतो. आणि शुभेच्छा देत असतानाच आजची जी तरुणाई पनवेल उरणची आम्हाला बघायला मिळाली, खास करून पनवेल उरणचे आमचा वर्धापन दिन 2 तारखेला असतो. पंढरपूरला अधिवेशनानिमित्त आमच्या आमदार बाळाराम पाटील साहेबांचा आग्रह आणि ते आज आम्ही दिबा पाटील साहेबांच्या जन्मभूमीमध्ये 1 तारखेला इथे करतोय. आणि खरोखर ही तरुणाई आज जे त्यांना जो न्याय पाहिजे, त्यांचा हक्क पाहिजे, त्याच्यासाठी फक्त शेतकरी कामगार पक्षच काम करू शकतो हे आज पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे मला वाटतं या तरुणाईची जी आज जबाबदारी आहे ती नक्कीच नेत्यांच्या आशीर्वादाने शेतकरी कामगार पक्षाच्या आम्ही तरुण मंडळी नक्कीच ती सांभाळू असं मला वाटतं. त्याबद्दल काय नक्कीच मी सांगेन की शेतकरी कामगार पक्ष पनवेल उरणमध्ये मोठ्या भावाचं काम करतो, त्यामुळे आग्रही मागणी ही शेतकरी कामगार पक्षाची असणारच आहे. आणि पारंपरिक वर्षानुवर्ष आमच्या तात्यांपासून आमदार विवेक पाटील साहेबांपर्यंत, आमदार बाळाराम पाटील साहेब असतील आणि सगळीच मंडळी, ही मंडळी पहिल्यापासून या पदावर, इथे आमदार या पदावर कार्यरत आहेत. त्यामुळे मोठा भाऊ या नात्यानं नक्कीच महाविकास आघाडीकडे आमची मागणी तर ती असणारच आहे.
नक्कीच पक्ष हा आमचा नेहमी अडचणीच्या काळात असू दे, सुखाच्या किंवा दुःखाच्या काळात पक्ष हा नेहमी काम करत आलेलाच आहे आणि यापुढेही करत राहणार आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांच्या भावना या नेहमी जागृत असणारच आणि शेतकरी कामगार पक्ष हा जागृत असलेला पक्ष आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांच्या भावनांचा मी आदर करतो, परंतु महाविकास आघाडीमध्ये आपण असल्यामुळे महाविकास आघाडीचा निर्णय आणि त्याच्यात असलेली आपली आग्रही मागणी ही आपली जरूर.
मध्ये सांगितलं की शेतकरी कामगार पक्ष हा महाविकास आघाडीच्या माध्यमातूनच आगामी निवडणुकांना सामोरं जाणार. अगदी जयंतभाईंचा धक्कादायक पराभव झाल्यानंतरही जयंतभाईंनी जाहीर केलं की आम्ही भविष्यात महाविकास आघाडी सोबतच राहणार आहोत.